नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, काल मी चित्रपट बघायला गेलो छावा. म्हणजे मला एका व्यक्तीने रिकमेंड केलं होतं की तुम्ही छावा चित्रपट पहा आणि त्याच्याबद्दल तुमचा रिव्ह्यू द्या. त्यामुळे मी गेलो होतो. माझे बरेचसे मित्र होते सोबत आणि चित्रपट पाहिला. खूप सुंदर चित्रपट होता, भरपूर शिकायला मिळालं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या महिन्यात पण एक छत्रपती संभाजी नावाचा चित्रपट रिलीज झाला होता, तो मी देखील मी पाहिला होता, पार्ट फर्स्ट. आणि त्यामध्ये ज्या काही गोष्टी दाखवल्या होत्या त्या गोष्टीमध्ये आणि कालच्या पिक्चरमध्ये बऱ्याचशा गोष्टी साम्य नव्हत्या. तो भाग वेगळा. आता शेवटी कसं असतं, जे डिरेक्टरला दाखवायचं आहे किंवा जो इतिहास त्यांना मांडायचा आहे तो प्रत्येक त्याच्या त्याच्या स्टँड पॉईंटनी मांडत असतो. मला त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये शिरायचं नाही आहे. महत्त्वाचा आणि मूळ मुद्दा जर कुठला असेल तर ते म्हणजे महाराज. सध्या प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आपण बाकीच्या गोष्टींमध्ये अडकून राहतो पण आपण महाराजांचा रिस्पेक्ट नाही करत. करतो फक्त स्टेटस पुरता किंवा दाखवण्यासाठी किंवा जगाला शो ऑफ करण्यासाठी, आमचं महाराजांवर प्रेम आहे हे फक्त एवढ्या गोष्टीसाठी. पण महाराजांचे जे विचार आहे, त्यांचं जे आचरण आहे ते आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट नाही करत किंवा त्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये रुजवत नाहीत. आणि ज्यावेळेस असे चित्रपट वारंवार येतील, समाज माध्यमांवरती अशा प्रकारचे संस्कार वारंवार होत राहतील ना, त्यावेळेस मग हळूहळू कुठेतरी बदल निर्माण होईल, लोकांच्या मनामध्ये ठासेल की चुकीचं काय आहे, बरोबर काय आहे. ज्यावेळेस काल आम्ही चित्रपट पाहिलो आणि बाहेर यायला लागलो ना, त्यावेळेस मी बऱ्याचशा लोकांना म्हटलो, झालं एक चार पाच दिवस याचं एक वातावरण राहील, पुढच्या आठवड्यामध्ये आणखी एक नवी मूव्ही येईल, त्यामध्ये एखादा आयटम सॉन्ग असेल आणि लोक अजून विसरून जातील सगळ्या गोष्टी. आणि हे होत चाललंय. आपल्यावर कुठले संस्कार पडत आहेत, आपण कुठल्या गोष्टी घेतोय, कुठल्या गोष्टींमध्ये आपण वाहत जातोय, ह्या गोष्टींकडे आपलं लक्ष नसतं. आपल्याला महाराज आठवतात फक्त अशा सिच्युएशन्सला, कारण आपण भावनिक होतो, खूप महाराजांचा जय जयकार करतो वगैरे वगैरे. पण ज्यावेळेस चित्रपट बघत असताना अक्षरशः लिटरली रडत होतो आम्ही, कारण मागचा जो कारण शेवटचा जो अर्धा तास होता त्या अर्ध्या तासामध्ये असं काय त्यांनी दाखवलंय ना, ते बघणं शक्य नसतं. काय त्या लोकांचं बलिदान आहे, काय त्या लोकांनी सहन केलंय पूर्ण रयतेसाठी, किती यातना भोगलेत त्यांनी आपल्यासाठी. पण आपल्याला जगताना त्या गोष्टींची जाणीव नसते. आपण आपल्या मनमर्जीने आपल्याला जे आवडतं, आपल्याला जे पाहिजे असतं तशा पद्धतीनं जगत असतो. पण आपण ह्या लोकांचा कधी विचार करत नाही की त्या लोकांनी आपल्यासाठी एवढं बलिदान दिले, आपल्यासाठी एवढा त्याग केला, एवढं यातना सहन केलेत. पण ज्यावेळेस आपण ते संभाजी महाराजांचं जे बघायला लागतो सगळ्या गोष्टी, त्यावेळेस मग जाणीव होते की यार किती लोकांनी सोसले आपल्यासाठी. पण सध्याची जर आपण समाजामधली स्थिती बघितली तर सगळ्या गोष्टींमध्ये तफावत जाणवते. पोरी दारू प्यायला लागलेत, सिगरेट ओढायला लागलेत, सगळी जी आपली संस्कृती तिचा नासधूस चालू आहे आणि कोणी ह्या गोष्टीबद्दल बोलायला तयार नाही. सगळ्यांना वाटतंय आता काय जग बदललंय, मॉडर्न होत चाललंय, सगळ्या गोष्टी पुढं चालल्यात, त्यामुळे सगळा ऱ्हास चालू आहे. आणि जे लोक आता जे पडद्यावर आपल्याला लोक दिसले त्यांचे बाकीचे जर चित्रपट बघितले ना तर त्या चित्रपटामध्ये त्यांना पण ह्या भूमिका कराव्या लागतात ज्या चुकीच्या असतात. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला आयुष्यामध्ये एखादं नैतिकतेचं काम करायचं असतं ना त्यावेळेस आपण ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की आपल्याला कुठं काम करायचं आहे. बरीचशी लोक आहेत जी चाकरी नाही सोडत. मला जर एखाद्यांना ही गोष्ट द्यायची असेल ना तर हीच द्यायची आहे. शेवटपर्यंत माझी एक पर्टिक्युलर हे होतं की मला ह्या गोष्टीसाठी काम करायचं आहे, मला समाजामध्ये परिवर्तन आणायचं आहे, मला रयतेसाठी काम करायचं आहे, माझं ध्येय आहे जनता, रयत, रयतेचा बदल, आणि त्या स्वराज्यासाठी आपण लढणं महत्त्वाचं आहे. आणि त्या गोष्टीसाठी लोक काम करतात. मग आयुष्यभर त्यांची चाकरी नाही सोडत, ते एका गोष्टीला धरून राहतात आणि ते त्या पद्धतीनं काम करत राहतात. पण आपण सगळंच करायचं म्हटलं, आपण आयटम सॉन्ग पण करायचं म्हटलं आणि महाराजांचे चित्रपट पण करायचं म्हटलं ना तर ते नाही चालत. आदर्श कुठल्या गोष्टीचा घ्यायचा आपण? म्हणजे ते लोक काम करून पैसे मुकार कमवून जातात, त्यांना ह्या गोष्टींशी काय देणं घेणं नसतं. त्यांना उद्या दुसरी एखादी ऑफर आली की ते तयार होतात. मग त्या बाकीच्या ह्या गोष्टी पेरलेल्या असतात किंवा जे आपल्याला दिलं असतं त्याचा आपल्याला विचार नाहीत करत. मग उद्या ज्यावेळेस आपण त्या लोकांना त्या भूमिकेमध्ये बघतो ना त्यावेळेस मग ह्या गोष्टीचा विसर पडतो. काल काय झालं हे आम्हाला माहीत नाही. पण जे लोक जीव तोडून बेंबीच्या देठापासून ह्या गोष्टीसाठी लढतायत, काम करतायत, अशा लोकांना आपण आदर्श मानलं पाहिजे, अशा लोकांना आपण पडद्यावरती पाहिलं पाहिजे. पण जे लोक फक्त प्रसिद्धीसाठी, पैशासाठी किंवा भूमिकेसाठी येतात आणि तेवढ्यापुरतं तेवढा रोल करून परत त्यांचं आयुष्य चुकीच्या पद्धतीने जगतात, म्हणजे ते लोक स्वतःच त्या गोष्टीतून काही शिकत नाहीत, मग आपण त्यांच्याकडून कसं शिकणार? कारण आपण त्यांना फॉलो करत असतो. जे लोक लीड रोल करतात त्यांचं परत नंतरचं आयुष्य त्या पद्धतीचं राहत नाही. आदर्श म्हणायचंय, जर त्यांच्याकडून शिकायचं असेल तर जन्मभर त्यांचा दास व्हावं लागतं आपल्याला, त्यांच्या पद्धतीनं चालावं लागतं. आज आपण पाश्चिमात्य देशांना फॉलो करतो, त्यांच्या गोष्टी आत्मसात करतो, त्यांच्या पद्धतीनं राहण्याचा प्रयत्न करतो. मग हे शिवाजी महाराजांचं नाव कुठून तर मध्ये घेणं हे तेवढ्यापुरतं भारी वाटतं, कारण ते नाव घेतल्यानंतर आपला अहंकार जागा होतो, आपल्याला आपल्या स्वाभिमानाची जाग येते, पण ते तेवढ्यापुरतीच असते. पण आपण त्या गोष्टीला फॉलो नाही करत. आज मी ज्या ठिकाणी शिकतो त्या ठिकाणी मी आजपर्यंत भरपूर लेक्चर्स अटेंड केले, मोठमोठे कार्यक्रम्स अटेंड केले. नव्वद टक्के गोष्टी ह्या इंग्लिशमध्ये बोलल्या जातात. मोठमोठी जी लोक आहेत ज्यांना संपूर्ण युनिव्हर्सिटी रिस्पेक्ट देते ते सगळे इंग्लिशमध्ये बोलतात. म्हणजे त्यांना आपल्या मराठीविषयी प्रेम आहे की नाही ह्याच्यावरती परत मला संदेह निर्माण होतो. म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आहोत, सगळे लोक, पुढचा ऑडियन्स मराठी आहे, त्यांना मराठीची अपेक्षा आहे. पण तुम्ही तुमच्या तुमचं काय कारण असेल I don't know, पण तुम्ही जर इंग्लिश बोलत असाल तर त्या गोष्टी कुठे तर थोड्याशा वाईट वाटायला लागतात की आपल्याला आपल्याविषयी प्रेमच नाही आहे, आपण फक्त बाकीच्या लोकांना कॉपी करत राहिलोय. मला इंग्लिश येत नसेल, जर मी मॉडर्न नसेल तर मी सक्सेसफुलच नाही आहे. लोकांची माझ्याकडे से दृष्टिकोन बदलतो आहे, कुठला मागास आलाही असं वाटायला लागतं. पण ह्या गोष्टी बदलणं ही काळाची गरज आणि त्यासाठी प्रत्येकानं लढणं ही गरज आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना तो म्हणजे ज्यावेळेस आपण असे चित्रपट बघायला जातो ना त्यावेळेस त्या लोकांचं बलिदान बघा.
काय लोकांची ती नीतिमत्ता होती, किती जनतेविषयी प्रेम होतं, किती तत्वांना धरून होते. मरण स्वीकारतात पण तत्व नाही सोडत, स्वतःचा धर्म नाही सोडत. धर्म म्हणजे आपली जी नीतिमत्ता असतं, जे आपले नैतिक आचरण असतं, जे आपल्या आयुष्याचं जी काय चाकोरी असते ती चाकोरी सोडायची नसते, तो खरा धर्म असतो. जे आपले संस्कार आहेत ते सोडले नाहीत पाहिजे आणि त्या गोष्टी आपण आत्मसात करायच्या असतात. नाहीतर आज आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतो आणि संध्याकाळी कुठं आली पार्टीचं निमंत्रण की निघाला, मग ह्या सगळ्या गोष्टींवर पाणी फिरतं. ज्या राजांनी एवढा त्याग केला, एवढं स्वराज्य निर्मिती केली, त्यांना कधी व्यसनं नव्हती. त्यांचा संपूर्ण आयुष्याचा जो वेळ आहे त्यांनी स्वराज्यासाठी घालवलाय. एकच स्वप्न होतं की मला चांगलं स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी जे लोक काम करतायत ना त्या लोकांना कोण फॉलो पण नाही करत, त्या लोकांना कोण रिस्पेक्ट नाही देत. सगळे म्हणजे तू लय शहाणा आहे, आम्हाला कशाला शहाणपणा शिकवायला लागला. अशा प्रकारे त्यांना डिमोटिवेट केलं जातं, त्यांना खचवलं जातं. म्हणजे मूळ गोष्ट अशी की लोक बदलायला तयार नाही आहेत, कारण बदलायचं म्हणलं की संघर्ष आहे, तो संघर्ष कुणाला नको आहे. फक्त आयता झेंडा उचलून आम्हाला मिरवायला आवडतं, पण ते संघर्ष, तो बदल, ती मेहनत नको आहे आम्हाला. तो जो मूळ विचार आहे तो आम्हाला जगायचा नाहीये. हे व्हिडिओ बनवायच्या अगोदर माझ्या एका मित्राचा फोन आला होता, तो मला अशाच गोष्टी सांगत होता, दोन नंबर केल्याशिवाय किंमत नाही माणसाला, हे काय तू करून बसलाय, अजून तू एक पोरगी पटवली नाही आयुष्यामध्ये, हे मूर्खच आहे तू, असा आहे तसा आहे वगैरे वगैरे चालू होतं त्याच्या बऱ्याच प्रमाणात. मी म्हणलं ठीक आहे बाबा म्हणलं. पण हे जे संस्कार त्याच्यावर पडतायत किंवा हे जे तो बोलत होता, ही समाजाची सायकोलॉजी आहे. समाज कशा पद्धतीने विचार करतोय. आता मोस्टली लोक असे म्हणतात की आमचे विचार तसे नाहीत वगैरे वगैरे वगैरे, किंवा जे लोक स्वतःला खूप सात्विक किंवा शिवधार्मिक दाखवतात ना, ते सुद्धा त्यांच्यामध्ये पण धाडस नाहीये. ते फक्त दाखवण्यापुरतेच आहेत मर्यादित, पण लढायचं म्हणलं की ते पण मागे हटतात. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये भरपूर बारकाईनं ऑब्झर्व केलंय म्हणून बोलतोय. माझ्या आजूबाजूला ज्यावेळेस जयंत्या वगैरे होतात, जे आयोजक असतात ना, त्यांचे सगळे दोन नंबर धंदे आहेत, ते संपूर्ण चुकीचे वागतात, सगळ्यांना माहीत आहे, पण लोक त्यांच्याच पाठीमागे जातात, त्यांना सपोर्ट करतात. मग मी जर अशा गोष्टींबद्दल बोललो ना की मग लोकांना वाटतं की हा असं का बोलतो. म्हणजे मागं सगळे चुकीचे धंदे करायचे, भरपूर मोकार पैसा कमवायचा आणि चार दोन लोकांना मदत करायची, कुठं तर दानधर्म दाखवायचा आणि लोकांचं पूर्ण क्रेडिट घ्यायचं की मी खूप चांगला माणूस आहे, मी जनतेची काळजी करतो. पण जर त्यांचे ॲक्शन बघितलं ना तर ॲक्शन पूर्णपणे चुकीचे आहेत. म्हणजे जो मूळ विचार आहे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आचरणामध्ये महाराज येणं महत्त्वाचं आहे. आपल्याला जर स्वराज्य पाहायचं असेल तर ह्या गोष्टींवरती आपण काम केलं पाहिजे. जे लोक अशी चुकीची वागतायत अशा लोकांना आपण बोललं पाहिजे, त्यांना वाळीत टाकलं पाहिजे, त्यांना खडसावलं पाहिजे. ह्या गोष्टी कोणी करत नाही. पिक्चर बघतात, थिएटर्स ठेवतात, सगळ्या गोष्टी करतात. आता एकोणीस फेब्रुवारी आहे, सगळं एकदम जल्लोष असतो, पण जगण्यामध्ये बदल नाही आपल्या घरात. आपल्याला महाराज फक्त झेंडा घेऊन मिरवण्यापुरते किंवा स्वतःचा अहंकार सिद्ध करण्यासाठी की आमचे महाराज आहेत, महाराजांचं नाव घेतलं की आपलं वजन वाढतं म्हणून आपण महाराजांना जवळ करतो. ताकदवर आहेत ना महाराज.
आपण महाराजांसाठी काय नाही करत, आपण तेच करतो जे करत आलोत, बदल नाहीत करत. तो बदल अपेक्षित आहे. जे लोक वागतात त्यांच्याबद्दल मला आदर आहे, अभिमान आहे, पण तो बदल हा प्रत्येकामध्ये घडला पाहिजे. प्रत्येकामध्ये त्या सगळ्या गोष्टी रक्तामध्ये, नसानसामध्ये भिनल्या पाहिजेत. आपल्याला आपल्या स्वत्वाची, आपल्या संस्कृतीची, आपल्याला आपल्या स्वराज्याची जाणीव ही चोवीस तास राहिली पाहिजे. ती खरी शिवजयंती आहे आणि त्यासाठी काम करा. जर एखादा व्यक्ती भरकटत असेल, चुकीच्या मार्गाने जात असेल तर त्याला खडसावून सांगा, त्याला बोला, आणि ती खरी शिवजयंती आहे. नाहीतर आपण सगळ्या चुकीच्या, आपण आपल्या मनमर्जीनं वागतोय, सगळ्या गोष्टी चुकीच्या करतोय, आपल्यामध्ये परिवर्तन नाही आणत आणि महाराजांचं नाव घेतोय, महाराजांचा वापर करतोय, चुकीच्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे स्वतःमध्ये बदल, पिक्चर काय होता, पिक्चर काय असेल, ह्या गोष्टी दुय्यम आहेत. आपलं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, आपण महाराजांसाठी काय करतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जो पण चित्रपट निर्माता आहे तो त्याच्या परीने शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतो. त्याचं जे मोटिव्ह असतं ते लोकांना महाराज कळाले पाहिजेत, त्यासाठी तो प्रयत्न करत असतो. पण आपण महाराजांसाठी काय करतो हे महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण जर सगळ्या चुकीच्या गोष्टी वागत असो, चुकीच्या गोष्टींना सपोर्ट करत असो, सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना जर पाठीशी घालत असो, त्यांचा जर जय जयकार करत असो, तर त्या गोष्टींचा काय उपयोग नाही आहे. आपल्याला महत्त्वाचं आयुष्यामध्ये जर काय असेल तर ते म्हणजे सत्य, नैतिकता, नीतिमत्ता, ते महाराजांना अभिप्रेत आहे. बाकी काही नको आहे महाराजांना. आपल्यामध्ये ज्यावेळेस बदल होतो ना त्यावेळेस मग आपोआप स्वराज्य निर्माण होतं. पण तो बदल बदल हा शब्द ऐकायला जरी सोपा वाटत असला तर त्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये पॉवर आहे, संघर्ष आहे, तो लगेच नाही होत. आणि तो संघर्ष करायला कोण तयार नाही आहे. लोकांना नको वाटतं. जो जागा करायला येतो ना त्यालाच आपण शिवाय देतो, त्यालाच आपण वाळीत टाकतो, तुला शान आहे, शान बस. आपल्याला फक्त दिखाव्यापुरते महाराज पाहिजेत, आपल्याला बदल नको आहे. दाखवला तरी पण तो आपल्या शो ऑफसाठी. जे लोक चुकीचे वागतात त्यांच्यासोबत आपण लढत नाहीत, तिथं लढता आलं पाहिजे. चुकीच्या गोष्टींबद्दल आपल्याला आवाज उठवता आला पाहिजे. त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपण इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.